एका ताईंनी हा प्रश्न विचारला आहे की माझ्या मुलांनी कोणते विचार लक्षात ठेवले पाहिजेत आणि कोणते विचार सोडून दिले पाहिजेत. हे मलाच कधी कधी सांगताना कन्फ्युजन होतं आणि त्यामुळे मी खूप गडबडून जाते, कन्फ्यूज होते. तर अशा परिस्थितीत मी नक्की काय केलं पाहिजे असा ताईंचा प्रश्न आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की युजली ॲज अ पेरेंट म्हणून आपण मुलांना चांगल्याच गोष्टी किंवा चांगलेच विचार सांगत असतो. असं काही नसतं की आपण कुठले तरी निगेटिव्ह विचार मुलांना सांगतो. परंतु जेव्हा आपण कुठलाही विचार सांगतो त्याच्याबरोबर मुलांना ॲक्शन स्टेप घ्यायला शिकवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक विचारांबरोबरच ॲक्शन स्टेप दिली की आपण ह्या ह्या स्थितीत ही ही ॲक्शन घेऊया आणि ती ॲक्शन घेतली त्यांच्याबरोबर आणि त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे त्यांना इंट्रोस्पेक्ट करायला शिकवलं. म्हणजे आपण जी ॲक्शन घेतली त्याच्यातनं आपलं काय चुकलं, काय बरोबर आलं, काय स्थिती आहे, हे जर आपण त्यांना ॲनलाइज करायला शिकवलं त्या परिस्थितीत तर आपोआपच मुलांना विचारांबरोबरच कृती करायची सवय होते आणि कृतीबरोबरच त्यांचा ॲनालिसिस सुधारतो. परिस्थितीचा एकंदर जो आवाका आहे तो मुलांना इफेक्टिव्हली घेता येतो आणि त्यामुळे मग योग्यच विचारांवर मुलं नेहमीच ठाम राहतात. परंतु यात एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की असं कधीच नसतं की चांगले विचार आणि वाईट विचार याचं जे कन्फ्युजन आहे त्यामध्ये असं होत नाही की आपण चुकत नाही. म्हणजे ॲक्शन स्टेप घेताना आपल्याला लक्षात येतं कधी कधी की मी हा विचार केला होता पण ही माझी चूक झाली आहे. परंतु ॲक्शन स्टेप्स आणि इंट्रोस्पेक्शनमुळे आपल्याला झालेल्या चुकीवर योग्य अंमलबजावणी करता येते, त्याच्यावर योग्य ॲक्शन घेता येते आणि अशा पद्धतीनेच माणूस चुकांमधून शिकत असतो. सो विचारांबरोबरच कृती आणि आत्मचिंतन, इंट्रोस्पेक्शनची पण आपल्याला मुलांना सवय लावायला हवी. All the best.